आपण अ, अकलूज माळशिरस या रोडवर आहे आणि आपण या रोडवर पाहतोय की ही लग्नाची जी आहे ही जय्यत तयारी सुरू आहे. या ठिकाणी जर्मन मंडप टाकण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय हे स्वर्गीय तुळशीराम एकनाथ टेळे पाटील यांचे नातू व श्री राजेंद्र तुळशीराम टेळे पाटील यांचे द्वितीय चिरंजीव चिरंजीव गणेश आणि श्री अण्णा व्यंकटराव खताळ यांची नात व श्री राजू अण्णा खताळ यांची सुकन्या, राहणार डोहराळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांची कन्या ची सौका प्राजक्ता यांचा शाही शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक सोळा सहा वीस पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस चव्वेचाळीस मिनिटांनी या ठिकाणी हा सोहळा आहे आणि या सोहळ्याची आपण जय्यत तयारी पाहतोय. या ठिकाणी हा भोजन कक्ष उभा केलेला आहे आणि या ठिकाणी हा जो रस्ता आहे हा माळशिरसकडे जाणार आहे. या ठिकाणी एकसष्ट फाटा या ठिकाणी हे कार्यालयाचं जर्मन मंडपमध्ये हे रूपांतर केलं आहे आणि आपण जे समोर पाहतोय त्या ठिकाणी डी जे आणि डॉल्बी केलेले आहे. त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं वर्धावा आल्यानंतर त्या ठिकाणी डी जे उभा केलेला आहे. आपण पाहतोय की त्या असं हे अकलूज माळशिरस रोडवर निसर्गरम्य ठिकाणी हे शाही शिव शुभविवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण आता आत नेमकी परिस्थिती या लग्न सोहळ्याची कशा पद्धतीने आहे ते आपण पाहतोय. या ठिकाणी हे भोजन कक्ष आहे आणि ह्या भोजन कक्षाला सुद्धा मंडप सुरू आहे. आपण आता हे प्रवेशद्वारामधून आत जातोय. या प्रवेशद्वारामधून आपण आत चाललोय.
रे ना ना.
या जर्मन
री.
ना रे नो पिया को मना मानत नाही रे, पिया को मना मानत नाही रे, पिया को मना मानत नाही रे. बिनती करते मैं तो हार गई रे, बिनती करते मैं तो हार गई रे, पिया को मना मानत नाही रे. रे बिनती करूं पैया परूं, बिनती करूं पैया परूं, जाओ तो भी वारी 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 रे. बिनती करते मैं तो हार गई रे, पिया को मना नाही रे, पिया को मना.
या ठिकाणी आपण पाहतोय की ही जी तयारी जी आहे ही तयारी सुरू आहे, अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. या ठिकाणी दोन विभाग महिलांसाठी आणि पुरुषांसाठी आहे. या ठिकाणी नवरदेवाची एंट्री आणि नवरीची या ठि परिसरातून होणार आहे. आपण हा असाच या ठिकाणी आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे हळदीचा कार्यक्रम होणार आहे. आपण समोरून पाहतोय की हे जर्मन मंडप आहे. आपण पाहतोय की हे तयारी अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आपण हा परिसर पाहिला, आपण आता स्टेजवर बघू. या स्टेजवरची ही सजावट सुरू आहे.
या मंडपामध्ये सप्तपदी केली जाणार आहे. सप्तपदीचा हा मंडप आहे आणि या ठिकाणी ही सप्तपदी केली जाणार आहे. त्या ठिकाणी हा हळदीचा कार्यक्रमासाठी ते स्टेज उभा केलेला आहे आणि अशा पद्धतीनं ही अंतिम तयारी जी आहे हे माळशिरस तालुक्यामध्ये जर्मन मंडपमध्ये हा विवाह पहिल्यांदाच होतोय. त्याच्यामुळं खरं हे माळशिरस तालुक्याचं लक्ष या विवाह सोहळ्याकडे लागून गेले. सध्याच्याला वरुण राजा जो आहे हा मे मध्ये या वर्षी पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाळा खऱ्या अर्थानं पुढं आहे, परंतु पाऊस येऊ नये, आलेल्या नातेवाईकांची मित्र परिवार असतील त्यांची अडचण होऊ नये यासाठी ह्या जर्मन मंडप उभा केला. आपण पाहतोय की वर एका वेळेला दीड हजार लोक बसतील अशा पद्धतीनं हा जर्मन मंडप तयार केलेला आहे आणि एक साधारण पाचशे लोक गादीवर बसतील अशा पद्धतीनं या ठिकाणचं हे नियोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की हे भव्य असं स्टेज आहे. या स्टेजवर एका वेळेला किती दीडशे ते दोनशे माणसं सुद्धा फोटोशूट करू शकतील अशा पद्धतीनं या ठिकाणी हे या मंडपामध्ये शाही विवाह सोहळ्याची तयारी सुरू आहे. उद्याच्याला या ठिकाणी दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटानं शुभविवाह सोहळा होणार आहे. आणि हे समोर जे पाहतोय आपण या जर्मन मंडपच्या समोर या ठिकाणी डॉल्बी उभा केलेला आहे आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आता हा त्या ठिकाणी हे वर्धावा आल्यानंतर तरुणांना युवकांना आपलं त्या ठिकाणी आनंद साजरा करण्याकरता असं त्या ठिकाणी जोरदार असं डी जे उभा करण्यात आलेला आहे. आणि आता हे लग्नाची जी तयारी सुरू आहे, आता हे लग्नाची अंतिम तयारी सुरू आहे आपण पाहतोय.
आपण पाहतोय की आता हे जर्मन मंडप पहिल्यांदाच ही माळशिरस तालुक्यामध्ये संकल्पना माळशिरसमधल्या टेळे पाटील परिवाराने लाभवलेले आहे आणि हे टेळे पाटील परिवारातील सर्व हे उद्याच्या कार्याचे कार्यवाहक आहेत. आपण पाहतोय की त्यांनी एक अतिशय चांगलं असं माळशिरस तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हे मंडपमध्ये विवाह करण्याला सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं हे एक माळशिरसमधूनच परिवर्तनाची नांदी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर निश्चितपणे उद्याच्याला याच मंडपामध्ये खऱ्या अर्थानं अंतिम तयारी झाल्यानंतर बारामती झटक्याचं थेट प्रक्षेपण सुरू होणार आहे. आता जे काही लोक आलेत त्यांचं सुद्धा बारामती झटक्या संपादक श्रीनिवास कदम पाटील सहर्ष स्वागत करतो आणि उद्याचा हा विवाह पाहण्यासाठी आपण सर्वांनी तयारीत राहावं असं आपणाला विनंती करतो. धन्यवाद. झाली लिंक.